मंगळवेढा तालुक्यात शेतकरी आक्रमक, पुरोगामी पत्रकार संघांना मोठ्या प्रमाणात पाऊल उचललंय. मंगळवेढा तालुक्यावर आलेल्या पीक विमासाठी संकट दूर करण्यासाठी कृषी खात्याला कुलूप लावणार असा इशारा पुरोगामी पत्रकार संघ संचलित बळीराजा समितीचे प्रदेशाध्यक्ष श्रीशैल हाताळी यांच्याकडून करण्यात आलाय. श्रीशैल हाताळी यांच्या नेतृत्वाखाली वारंवार पाठपुरावा करण्यात आलाय. यावरती वारंवार पाठपुरावा करून देखील दुर्लक्ष होत आहे. 25/8/2022ला उपोषण जाहीर केलेले. यावेळी कृषी अधिकारी उपोषण वगैरे करू नये, तुम्हाला न्याय मिळवण्याचा प्रयत्न नक्की करू असं सांगितल्यानं त्यांचे संदर्भानुसार आम्ही माघार घेतलं. त्यांनी काही उल्लेख केलेला नाही. त्यानंतर 29/11/2022ला मुख्यमंत्री यांना भेटून 10 मिनिटे चर्चा करून पूर्णपणे माहिती सांगितली असता त्यांनीही आश्वासन पूर्णपणे दिले. आश्वासन देऊन दुर्लक्ष केले. नंतर 1/1/2023 रोजी पायी दिंडी सोलापूर ते मुंबई मुख्यमंत्री मंत्रालय जाण्याचा इशारा जिल्हाधिकारी यांच्याकडे केला होता. तरी जिल्हाधिकाऱ्यांनी कोणत्याही शेतकऱ्यांना काही त्रास करू नका, आपण नक्की न्याय मिळवून देऊ असं सांगून देखील कोणत्याही कामात उल्लेख दिसत नाही. 29/7/2024ला केलेलं आंदोलन आज 17वा दिवस आहे, तरी अजूनही काही उल्लेख दिसून येत नाही. तरी येणाऱ्या थोड्या कालावधीत प्रदेश अध्यक्ष श्रीशैल हाताळे यांच्या नेतृत्वाखाली सर्व शेतकरी मिळून कृषी खात्याच्या ऑफिसला घेराव घालून ऑफिसला कुलूप घालण्यात येणार आहे. जोपर्यंत 18/19 पासून आजपर्यंत थांबलेला पीक विमा मिळत नाही तोपर्यंत आम्ही कोणत्याही अधिकाऱ्यांना ऑफिसात बाहेर किंवा बाहेरून ऑफिसात जाऊ देणार नाही, हे मात्र नक्की. तर विधानसभा इलेक्शन तोंडावर आलेलं असून आजपर्यंत कुठल्या नेत्यांनी शेतकऱ्यांच्या विषयी कोणतीही दखल घेतलेली नाही. तो आज विधानसभेच्या तयारीत पळतोय. मला तिकीट मिळेल का, तुला तिकीट मिळेल, पंढरपूर मंगळवेढामध्ये हाच विषय चाललाय. तर शेतकऱ्यांकडे कोणीही फिरून पाहिना. तर श्रीशैल हाताळी यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांना विमा मिळेपर्यंत अधिकाऱ्यांना सोडणार नाही. तर अनेक कामात सुद्धा असेच दुर्लक्ष आहे. इथून पुढे शेतकरी निवडून आला तर शेतकऱ्यांचे पूर्णपणे कामे होतील ह्या आशेनं शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांना विधानसभेत पाठवण्याचा प्रयत्न करू आणि विधानसभेला निवडून देऊ ही तर शेतकऱ्यांचे पूर्णपणे कामं होतील, खेड्यागावातील रस्ताही पूर्ण होतील व अनेक कामात यशसुद्धा शेतकऱ्यांना गोरगरिबांना मिळेल. बोलताना माऊली कराडे, सोपान नरळे, होळकर सर, लक्ष्मीबाई होळकर, अनिता होळकर, अनेक महिला होत्या. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
आज आम्ही शेतकऱ्यापाशी पोचलेलो आहे, तर शेतकरी बोलते ती. आता आज तुमच्यापर्यंत आम्ही पोचलेलो आहे. मग तुम्ही आता ही काय गवत काय रानात काय करायला लागलाय?
काय पाऊस पडून पाणी लागले, आता धनवन काढायचं, उन्हात आणायचं.
हां हां
आणि पीक येतंय नाही येतंय, वर्षाला पीक विमा भरून घेते ती, पीक विमा कधी भेटलेला नाही.
हां, किती वर्ष झालं?
4-5 वर्ष झाली.
अजूनपर्यंत पीक विमा नाही?
नाही.
बरं, आता पाऊस काळ झाल्या वेळेला एवढंच करते का, का दुष्काळ असल्या वेळेला पण असंच आहे?
कायम आहे, दुष्काळ असो किंवा पाऊस असो.
मंडळ कुठलं येतोय? भोसे.
बोशेगड.
भोसे मंडळाला 5 वर्षापासून पीक विमा नाही.
नाही.
मग तुम्ही प्रत्येक वेळेला भरताय का?
हो, प्रत्येक वेळेला भरले आता.
तर विमा प्रत्येक वेळेला मिळत नाही?
नाही.
कोण पुढारी बिडारी कोण दाद घेत नाही ते?
पुढारी येतात की मत टाका म्हणून तेवढं.
फक्त मतदानला एवढं?
हा.
दुसरं काही नाही?
नाही.